अरे सोने सोने, आणा निघून. महादेव, पुढे ना तुमचे बैल आता मस्त जेवले पोटभर.
शांताबाई, तुमच्याच घरी खाल्लं ते ना, सगळं टोपले सफा करून टाकले. सासू सुनीनं लय टेस्टी स्वयंपाक बनवला होता वाटते, पुरणाच्या पोळ्या.
हा महादेव, माझ्या सुनीनच बनवले. नाही नाही, आण आण रे सोने, आण रे सोने. पाहिजो आराम आरामशीर आणजो. काय काय महादेव, ऐकून काय बैल तुम्ही. शांता काकू, हेच काळजी करू नका तुम्ही, बरोबर आणतो मी तुमच्या घरी. 101 रुपये काढून ठेवा बरं, 51 चालत नाही. अरे तू आणतो खरी पहिले, 101च घेतो. सविता, आण ना पुरणाची पोळी आण घरातून आणि पूजा कर ना सविता तू.
नाही आई, मला भीती वाटते, तुम्हीच करा आई.
सविता, घेत नसतात, घे घे, आजचा दिवस तर तेच आहे नंदी बैलाचा, घे पूजा कर. कमसे कम का बहीण 5 बैलाची तर पूजा केली पाहिजे. आता मैं झाले 5 बैल, आता तू कर, मी पुरणाची पोळी आणतो घरातून.
ठीक आहे आई.
मागच्या वर्षीपेक्षा पण यावर्षी बैल पोटभर जेवले. मागच्या वर्षी तर ठोंबरा तसाच राहिला होता, यावर्षी ठोंबरा संपून गेला सगळा. पण घे मंडळी, तुमच्या इकडे पण बैल मस्त जेवले असतील ना? आमच्या इकडे तर मस्त झालं बा, ठोंबराही संपला, भातही संपला, आता पुरणाच्या पोळ्याने तर दौडीतले. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्या हाती नवीन नवीन व्हिडिओ आणते बरं.
आई, आणा ना पुरणाची पोळी.
आली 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 सविता आली, चला मग. रोशनीचे बाबा, चहा करा माझ्यासाठी एक कप तुमच्या हाताच्या, लय दिवसाचा नाही घेतला हो रोशनीचे बाबा, करा बरं लवकर. अरे बापरे, मी कुठं देवा, मी अजून होते सजा. शांताबाई अजून गेलीच नाही का माझ्या घरी काय माहीत. सुषमाला का सांगितलं फोन आलता तर पाहि ना, शांताबाई एक फोन नाही आला, मला काढून दिलं भावजाईने घराच्या बाई. रात्राने कुठे जात होती? एवढे भावजाई हराम कराय माई, काय सांगू. भावाजी तर काही चालतच नाही. देवा, काय दिवस होते, काय दिवस पाहायला लागू राहिले. थांब, शांताबाईलाच फोन करून पाहतो. बोलते बरं, कोणाचा फोन येऊन राहिला काय माहीत, दिवस नाही निघत तर. हॅलो, कोण? सविता? बोल बोल सविता बोल. काय शांताबाई बोल बोल करून राहिली, सुषमा भेटली नाही का तुला? माझ्या घरी जाजो म्हटलं, रोशनीच्या बाबा समजून सांगजो, असं सांगितलं नाही का सुषमानं? शांताबाई किती वाट पाहून राहिली मी तुझी, एक फोन नाही केला शांताबाई ते आम्हाला. सविता, तुला माहित आहे काय किती घरी होती मामा म्हणून? आता झोपेतून उठल्याबरोबर मिस कॉल मिस कॉल येऊन राहिले, कोणाचा फोन आहे म्हटलं.
शांताबाई जा ना माझ्या घरी, काय सुरू आहे काय कसं सुरू आहे जाऊन पाहिजे ना, मला फोन कर शांताबाई, मी येतो. ठीक आहे सविता, जाऊन पाहतो मी. शांताबाई तुझ्या घरी येऊ का शांताबाई मी 2-4 दिवस? तुझ्या घरून आला की काही बी हालचाल करता येते, एवढ्या दुरून शांताबाई काहीच नाही करता येत मला. ये सविता, मी मला थोडी आहे काही. ये आज येऊन राहिली काय? पाहतो शांताबाई मग मी, तू पहिले माझ्या घरी जाऊन पाय. ठीक आहे ठेव मग. हा हा ठेव ठेव. पहिले सविता अशी वागली नसते, जमलं नसतं काय? शांती कोणाचा फोन आला तुले? परस्पर बोलतो सांगत बी नाही मला काही. चिंतेश बाबा काय सांगू तुम्हाला, सविताचा होता, तुझ्या नवऱ्याने तिला नेऊन घातलं भावाच्या घरी, आपल्या घरी येतो म्हणते ते 4-5 दिवस. येऊ देऊ काय? येऊ दे ना शांती, येऊ दे येऊ दे. तुम्हाला तर बरंच आहे, कोणती बी बाई घरात आली तर लयच हरीक होते तुम्हाला, सांगितलं ना मी, ये म्हटलं. जमलं, माझ्या भाजीपाल्याचे पैसे आहेत ना सविताबाईच्या इकडे, आज कर आहे, कधीच्या दिवशी येऊन राहिली. शांती शांती थांब थांब थांब, आता काय होय तर सांगितलं नाही शांती, आज कर घरी आहे की वावरात आहे? अरे बापरे, घरी आहे की वावरात आहे? आणले का नोटा कमवून? किती दिला ना पैसे? भाजीपाला इकता तिकडे तिकडे गोल करता, कायच्या माता करता तुमची कर? शांती रिकाम्या गोष्टी करू नको तू. तुला माहित आहे मी दरवर्षी कर भासतो म्हणून. आणि थैली आण. चाललं मी मटण आणायला, दिवस तर उद्या पुरा अंधारात आहे ना अजून, घरातले उठू द्या ना, ते दुकान तर उघडू दे मटणवाले. चल चहा करून दे मला. मला म्हणते कर नको करू, एक वर्ष असं नाही कमावलं मी बिना करीता, तमाशे बी तेवढेच केले, एक कर कमी नाही कमावली बिना तमाशे करायची. शांती शांती एक गोष्ट ऐक ना, आपल्या घरीच कर ना शांती, मी आणून देतो ना तुला घरी, काही गरज नाही घरांनी आणण्याची, तमाशे करता तुम्ही. जा एखाद्याच्या सोबत आहे वावरांनी, तिकडेच खा. कोण शांती तू नाही खात काय? नाही पाहिजे मला, जा तुम्ही जा. शांतीजी अलग प्लॅनिंग आहे वाटते काहीतरी. शांती तू काही बी करशील, माया हिस्सा लागवाय ते जंदी लक्षात ठेवतो तू. काहून शांती काय पैसे नाही का शांतीचं? शांतीला सांगतो मी, मी देतो आणून तुला उधारीन दी, तू लसण सांभाळ येते घरातलाच काढ ना. थांब नाही रे एखादा सोबती पाहतो मी.
थांब, पप्पूला विचारून तो काय. पप्पूला सांगितलं, पप्पूच मटण आणून देते, मला दारूची पावटी बी आणून देते. शांतीला काही सांगत नाही पप्पू आहे म्हणून. थांब थांब, शांतीला म्हणतो माझा मित्र आहे या, घरीच दे आम्हाला भाजी करून, मटण घेऊन येतो मी. पप्पूला सांगतो तू पोळ्या घेऊन ये. चल आता, आता उठले असतील सविताच्या घरचे. तब्येतच्या बहाण्याने जातो, माहिती नाही पडलं पाहिजे बा चौकशी करायला आली म्हणून. शांती थांब थांब, शांती थांब. काय करा या माणसाचं. या लवकर, काम आहे मला. चिंतेजी बाबा सांगा ना लवकर लवकर, मला बी काम आहे ना. कोण मला गुतगुत मारून आले तुम्ही? शांती मला वाटते तुला सांगा की नाही सांगा. माझा मित्र भेटला होता मला काल पोळे आणली, तो म्हणे आपण पोळ्याची कर सोबत करू. शांती मला भेव लागला, म्हटलं तू कल्ला करतो की काय करतो. शांती आम्हाला देशील घेतो भाजी करून, पोळ्या त्याच्या घरून आणीन तो. तुमचा मित्र? मला तर जिंदगीभरापासून तुमचा एक मित्र नाही दिसला, त्या दोन बेवड्याशिवाय कोणता मित्र आहे? तू फक्त भाजी करून दे जा आम्हाला, मग तुला दिसते जेवण करायच्या वेळेस कोण आहे तर. देशील ना शांती? हा येतो मी आता. मी चाललो मग मटण आणण्यासाठी. हा बापा जा जा, नाही खाल्लं तुम्ही आज तुमचा जीव चालला जाईन. जा जा जा. जमलं जमलं. शांतीने म्हटलं मटणाची भाजी करून देतो. शांतीच्या हातची मटणाची भाजी म्हणजे एकच नंबर. चल आता जातो शकुनाबाईच्या घरी. एक काम करतो ना, शकुनाबाईला म्हणतो मी त्याच घरी भाजीचं मडकं घेऊन येतो, तुम्ही बी जेवा सगळेजण. चल चल. चिंत्याची बाबा गेले वाटते माणूस, लयच खुश आहे बाई. कोणता मित्र होय, कधी तर कोणता मित्र नाही दिसला. जाऊ दे, आणू दे, चांगल्या नाही आणतात वांगल्या नाही आणतात, खाऊ दे, खाणाऱ्याला काही मना नाही. मी चालले सविताच्या घरी.
मनीषा कुठे गेली? मनीषा इकडे इकडे ये.
आली आली.
संदीप काय झालं? संदीप तुम्ही एवढ्या लवकर उठले, किचन मध्ये आले, काय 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 झालं? काय झालं? मनीषा तू अजिबात टेन्शन नको घेऊ. आज काय आहे? आज पोळ्याची कर आहे मनीषा. आपल्या घरी कर पुरे मोहल्ल्यातून एक नंबर होते. माझे सगळे मित्र जेवण करायला येतात मनीषा. संदीप खरंच काय? मला तर तुम्ही सांगितलंही नाही. आईने सांगितलं नाही काय? लक्ष नशीन आईचं. मनीषा आपल्या दारात पंक्ता बसवतो आम्ही.
खूप मोठा कार्यक्रम होते आपल्या घरी पोळ्याच्या करीचा. खरं काय संदीप? एवढा मोठा खर्च कोण करते मग? तुमचे मित्र करता की तुम्हीच करता? नाही नाही, आमचे सगळे मिळून कार्यक्रम होत असते. त्याच्या बायका येतात ना. मनीषा, आज तुझी सरेसोबत ओळख करून देतो मी. संदीप, पाहिजा फक्त दारूगिरी पिऊ नका कोणीच, मला आवडत नाही अजिबात दारू पिलेलं. मनीषा, तू टेन्शन नको घेऊ, मी पेत नसतो, पण नाही मित्र पेतात, आपल्याला काही करावं लागत नाही. तेले तुले म्हणू नको तू. ठीक आहे संदीप, तुमच्या खातीर मी काहीच म्हणणार नाही आणि सगळं बरोबर करून देईन. हा, पोळ्या हे ते बाया येतात म्हणता ना.
मनीषा, संदीप आहे का रे घरात?
शांता काकू आली वाटते. अरे शांता काकू, सकाळी सकाळी बोला.
काही नाही संदीप, मी ऐकलं त्या घरी लय मोठी कर असते. एक काम कर ना मग, शांताराम काकाले धावून देईन मी जेवण करायसाठी. जे काही हिशा देतील पैसे ते मी देऊन देईन.
नाही नाही काकू, शांताराम काका एक रुपये नाही पाहिजे, पाठवून दे ना, नाहीतर मी सांगणारच होतो. तुम्ही पण ये जा शांता काकू, ये जा ये जा, तुम्ही पण ये जा. आता संदीपनं सांगितलं खूप मोठी कर असते म्हणजे आमच्या घरी, मला माहीतच नव्हतं.
मनीषा, करू सर लागायला येईन मी. चला मंडळी, आज मग पोळ्याची कर कशी बाजते कशी नाही उद्याच्या भागात दाखवतोच मग मी तुम्हाला. दरवर्षी जी मज्जा येते ना. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपण खूप जणांच्या कमेंट आल्या, काही जणांची नावं घेऊ. शारदा चिंचखेडे यांच्या नातीचा वाढदिवस आहे. कृतिका चिंचखेडे, कंशिक चिंचखेडे, तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. रंजना इंगळे, लता गोरे, सुशीला गांधी, पुष्पा पवार, रेखा शेंद्रे, पूजा सोईतकर, संगीता ठाकूर, पुष्पा पांडे, नीता बंड, पद्मजा पाठक, चंद्रकला. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. मनीषाच्या घरची कर पहा मग कशी बाजते, उद्याच्या भागात दाखवतोच.